भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांनी देवेंद्र फडणवीस यांची त्यांच्या बंगल्यावर जाऊन भेट घेतल्याची आपल्याला माहिती आहे. या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा का भेट घेतली असावी या संदर्भामध्ये चर्चा झाली. अनेकांनी तर शरद पवार यांचा एक मोहरा फुटणार अशा पद्धतीची चर्चा केली होती. या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा चालू असतानाच सुरेश म्हात्रे यांनी माझ्या वैयक्तिक कामानिमित्त मी देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी गेलो असल्याचा खुलासा त्यांनी केलेला आहे. मात्र सुरेश म्हात्रे हे महाविकास आघाडीचे खासदार आहेत आणि देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, नेते आहेत. अशा ऐन प्रसंगी ज्यावेळी मुख्यमंत्री कोण करावं या संदर्भामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये सस्पेन्स असतानाच सुरेश म्हात्रे यांनी अचानकपणे त्यांची भेट घेतल्यानंतर त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होत होती. नेमकी ही त्यांची जी भेट होती ती बाळ्यामामा म्हात्रे यांनी सांगितलं की माझ्या वैयक्तिक कामानिमित्तानं गेलो होतो, परंतु जी परिस्थिती होती किंवा जी वेळ होती ती वेळ चुकीची होती अशा पद्धतीचे अनेकांनी मत व्यक्त केलेले आहेत. अर्थात या संदर्भामध्ये खुलासा जरी जाहीर केला असला तरी नेमकं या भेटीमागचं कारण काय या संदर्भामध्ये मात्र चर्चा नेमकी काय झाली या संदर्भामध्ये सुद्धा गुलदस्त्यातच ही चर्चा राहिलेली आहे. मात्र शरद पवार यांचा एक खासदार देवेंद्र फडणवीस यांना या परिस्थितीमध्ये भेटतो ही एक मोठी चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे.